Hello, नमस्कार. माझं नाव Dr. Priyanka Saokar Navale आहे. माझं क्लिनिक डेक्कन डेंटल क्लिनिक हे पुण्यातील FC रोडवर लोकेटेड आहे. आजचा जो व्हिडिओ मी बनवते तो माझ्या पेशंटसाठी आहे की ज्यांना एक क्वेश्चन असतो की मी दात अलाईन का करावे, कुठल्या बेसिक रिझनसाठी दात अलाईन करणं गरजेचं आहे. तर सगळ्यात पहिलं रिझन फंक्शनल इफिशियन्सी. दातांचा रोल हा नुसता दिसण्यासाठी नसतो. दात दोन महत्त्वाच्या कामांसाठी वापरले जातात, ते म्हणजे अन्न चावणं आणि बोलणं. जर तुमचे दात खूप जास्त प्रमाणात बाहेर असतील किंवा वरच्या आणि खालच्या दातांमध्ये खूप गॅप असेल किंवा वरचे दात खूप मागे असतील तर अशा वेळेला काही शब्द उच्चारणं फार डिफिकल्ट होतं. त्यामुळे स्पीच इम्प्रूव्ह करण्यासाठी teeth अलाईन करणं जरुरी आहे. सेकंड असतं अन्न चावण्याची प्रक्रिया. अन्न चावण्याच्या प्रक्रियेत दातांचा फार महत्त्वाचा रोल आहे. जर दातांमध्ये क्राउडिंग असतील, दात वेडेवाकडे असतील तर अन्न चावताना ते व्यवस्थितरित्या चावलं जात नाही. अशा वेळेला इनडायजेशन किंवा मायक्रोन्यूट्रिएंट डिफिशियन्सीज होऊ शकतात. त्या रिझनसाठी दात वेल अलाईन करून घेणं गरजेचं आहे अन्न प्रॉपरली चावण्यासाठी. सेकंड मेजर रिझन येतं स्ट्रक्चरल बॅलन्स. आपले दात हे जबड्यांमध्ये रुतलेले असतात. वरच्या जबड्याला मॅक्झिला म्हटलं जातं, खालच्या जबड्याला मॅन्डिबल म्हटलं जातं. हे दात ज्या पद्धतीने वरच्या जबड्यामध्ये आणि खालच्या ह्याच्यात रुतलेले असतात त्या पद्धतीने वरच्या ओठाची ठेवण, नाकाची ठेवण, शीनची ठेवण ही होत असते. सो तसं बघायला गेलं तर दात, बोन किंवा जबडा आणि आपलं ओरोफेशियल मस्क्युलेचर ह्यांचा एकत्रितपणे बॅलन्स साधण्यासाठी दात अलाईन करणं गरजेचं आहे. तिसरं मी म्हणेल इस्थेटिक हार्मनी. चांगलं दिसण्यासाठी दात अलाईन करणारे ऑलमोस्ट 80% पेशंट असतात. त्याला इस्थेटिक हार्मनी म्हटलं जातं. तुमचं जर स्माईल चांगलं असेल तर ऑब्व्हियसली चेहरा पण चांगला दिसतो आणि त्या रिझनसाठी दात अलाईन करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमचे स्माईल चांगलं होतं आणि फेस पण चांगला दिसायला लागतो. चौथं महत्त्वाचं रिझन सायकोसोशल डेव्हलपमेंट. ज्या पेशंटचे दात खूप जास्त प्रमाणात तोंडाच्या बाहेर आहेत अशा पेशंट्सला बऱ्यापैकी सायकोलॉजिकल आणि सोशल डेव्हलपमेंटला इश्यू येतात. सायकोलॉजिकल मी म्हणेल की त्यांना वाटतं माझ्यात काहीतरी कमी आहे. तसं पाहायला गेलं दातांची अलाइनमेंट हा एक्सटर्नल फॅक्टर असतो. त्यांचं माइंड किंवा त्यांचं IQच्या लेवल दो खूप चांगल्या असल्या तरी ते लो प्रोफाईल जॉबसाठी अप्लाय करतात, कारण त्यांना वाटतं त्यांच्यामध्ये काहीतरी कमी आहे. हे जर रिझन असेल तर ऑब्व्हियसली दात अलाईन करणं गरजेचं आहे. सेकंड सोशली मी म्हणेल की ज्यांचे दात खूप मोठ्या प्रमाणात पुढे असतात त्यांना फोटो घ्यायची लाज वाटते, तोंडावर हात ठेवून ते हसतात. बऱ्याच वेळा अशा पेशंटचं सोशल सर्कल पण छोटं असतं, त्यांना घरात थांबायला आवडतं, बाहेर जायला ते टाळतात. जर ते एक रिझन असेल तर सायकोसोशल डेव्हलपमेंटसाठी दात अलाईन करणं गरजेचं आहे. होप या व्हिडिओद्वारे तुम्हाला बेसिक रिझन कळले असतील apart from the dentalproblems की दात अलाईन का करावेत, smilemakeover का करावा. Do like my channel guys. Bye bye, take care.